कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. त्या भाजी विक्रेत्या महिलेवर कायदेशीर कारवाई करा, अन्यथा मनसे स्टाईलनं समजवणार, मनसेच्या रुपेश पाटील यांनी दिला इशारा. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड येथे खासगी बसने घेतला पेट, बस आगीत जळून खाक, लाखोंचं नुकसान. सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांची दखल घेणे गरजेचे, डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी व्यक्त केले मत. आणि बेणसे येथे हजरत शेख अली शाह बाबा उर्स संपन्न, कव्वाली देशभक्तीपर गीतांनी जिंकली उपस्थितांची मने. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या पेण येथे परप्रांतीय भाजी आणि वस्तू विक्रेते आहेत. स्थानिक लोक कोणत्याही प्रकारे दुजाभाव न करता त्यांच्याकडून भाजी आणि वस्तू खरेदी करत असतात. असं असताना परप्रांतीयांची मुजोरी आणि अरेरावी ही दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच एका भाजी विक्रेत्या परप्रांतीय महिलेनं ग्राहकांशी अरेरावीची भाषा करत त्यांना हिंदी बोलण्यास सांगितलं. काही महिन्यापूर्वीच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. असं असताना ही महिला स्थानिकांशी मराठी भाषेवरून वाद करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. काही दिवसांपूर्वी कल्याण येथील उच्चभ्रू सोसायटीमध्ये परप्रांतीयांकडून एका मराठी कुटुंबावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. असे प्रकार पेण तालुक्यात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळीच अशा घटना टाळण्यासाठी या महिलेविरुद्ध मराठी भाषेचा अपमान करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याबद्दल योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मनसेच्या रुपेश पाटील यांनी केली आहे. जर त्या महिलेविरोधात योग्य ती कारवाई झाली नाही तर मनसे महिला आघाडीतर्फे त्या महिलेला मनसे स्टाईलनं समज देण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
कालची जी पेणमध्ये घटना घडली आहे ही खूप निंदनीय घटना आहे. परप्रांतावरून येऊन आमच्या मराठी माणसाला दमदाटी करणे व अरेरावी करणे. कालची पेणमध्ये आपण जर बघत असाल तर मोरेश्वर सिनेमाच्या समोर एक महिला भाजी व्यापारी आहे. तिथं भाजी घ्यायला गेला असता आमच्या मराठी महिलेला हिंदीमध्ये बोल, तुला जर इथं जर भाजीपाला घ्यायचा असेल तर हिंदीमध्ये बोललीस तरच मी घेईल, मला मराठी येत नाही, मी मराठी बोलणार नाही, तू काय करणार आहेस, तुझ्या घराचं राज्य आहे का इथं, या अशी भाषा वापरून प्लस तिला शिवेगाळ करणं, ही कालची घटना घडली, ही खूपच निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही आता आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला व पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं आहे अशा व्यक्तीला इथं स्थान दिलं नाही पाहिजे. आणि साहेब पण बोलले कायदेशीर आम्ही तिच्यावर योग्य ती कारवाई करू. आणि त्यांनी एक अहवाल केलेला आहे की सदर महिलेला आम्ही आमच्या ताब्यात घेतलं आहे, तरी जो प्रशासनाच्या मधून जो कायदा असेल त्यानुसार आम्ही तिच्यावर कारवाई करू. तसेच यापुढे जर पेणमध्ये असा कुठला प्रकार जर घडला, परप्रांताच्या माणसाने जर कुठल्याही मराठी माणसावर कुठल्याही प्रकारची दमदाटी किंवा आरेरावी केली तर लक्षात ठेवा, मनसे सैन्य त्याला फोडून काढू भर रस्त्यावर. त्यावेळी आम्ही प्रशासनाकडे येऊ याची आम्हाला गॅरंटी नाही, पण आम्ही रस्त्यावर चोपत काढू हे नक्की आपल्याला बातमी सांगत आहे मी.
मुंबई गोवा महामार्गावर कोलाड येथे खासगी प्रवासी बस जळून खाक झाली. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र बससह प्रवाशांचे सर्व सामान जळून खाक झाले. Dhatav M I D C Deepak nitrite company यांचे अग्निशमन दल, कोलाड रेस्क्यू टीम आणि पोलीस यांनी बचाव कार्य केलं आणि आगीवर नियंत्रण मिळवलंय. बसमध्ये चालक आणि क्लीनरसह चौतीस प्रवासी होते. खापरोबा ट्रॅव्हल्सची एसी स्लीपर कोच बस मुंबईतील जोगेश्वरी येथून मालवणकडे निघाली होती. कोलाड रेल्वे पुलाजवळ आली असता बसच्या मागील बाजूस मोठा आवाज झाला. तेव्हा ड्रायव्हरने गाडी थांबवून पाहिले असता बसने मागील बाजूस पेट घेतल्याचं दिसलं. तातडीने बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यात आला. त्यानंतर आगीचा मोठा भडका उडाला. समाजातील अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असलेली आणि विशेषतः गोरगरीब रुग्णांना योग्य मार्गदर्शन, मदत अविरतपणे काम करणारी संपर्क unique foundation N G O Ratnagiri आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना जे कार्य या दोन संस्था करीत आहेत त्या वाखाणण्याजोग्या आहे. संपर्क unique foundation N G O Ratnagiri गेली सात वर्षे रत्नागिरी जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात आपल्या रुग्ण मदत केंद्रामार्फत अविरतपणे विनामूल्य सेवा देत असून जिल्ह्यातील येणाऱ्या रुग्णांना दिलासा मिळत आहे. रुग्ण आणि डॉक्टर यांच्यातील दुवा म्हणून ही संस्था खूपच चांगले कार्य करीत असून या मदत केंद्र येथे कॉर्डिनेटर निकिता कांबळे यांच्या कार्याबद्दल डॉक्टर रामानंद यांनी गौरवोद्गार काढले. तसेच आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना ही अतिशय मोलाची कामगिरी करत असून ज्येष्ठ नागरिकांना या संस्थेने एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
जो सोयीला हा असतो. आपण पाहतो डॉक्टरांवरती हल्ले हे प्रकार का होतात? कारण ते बोलण्याची पद्धत बरोबर आहे की, पण ज्येष्ठ माणूस हा संयमी, समजून घेणारा असा असल्यामुळे त्याचा त्या रुग्णालयाच्या प्रतिमेवरती इतका सकारात्मक परिणाम झाला. चालेल, तर अशा पद्धतीची काही पहल आपण करत असाल तर ते स्वागतार्ह आहे. मी आपल्याला ग्वाही देतो की इथून पुढे आपल्याला आपल्या ज्या काही समस्या असतील आपण कधीही माझ्या ऑफिसमध्ये बिनदिक्कत यावं आणि आपल्याला सर्व ते सहकार्य करण्यात येईल. आणि हे आम्ही करतोय ते काय आपल्यावर उपकार करत नाही, ते आमचं परम कर्तव्य आहे. आपल्या ज्येष्ठ नागरिक, जो समाज आपल्या ज्येष्ठ नागरिकांची सेवा करत नाही, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, तो समाज रसातळाला जातो. असा अनेकांनी म्हटलेलं आहे.
शुक्रवार एकवीस डिसेंबर आणि शनिवार बावीस डिसेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लवेल येथील Gyan Vikas Vidyamandir English medium high school आणि doctor M R Shinge junior कॉलेजमध्ये आंतरशालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यासाठी ज्युनियर के जी ते ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये धावणे, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट, रस्सीखेच, लंगडी, उंच उडी, लांब उडी, स्केटिंग, बुद्धिबळ, कॅरम, फुटबॉल सारख्या अनेक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा सीईओ डॉक्टर मधुकर शिंगे यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक यांनी जीवनातील खेळाचं महत्त्व मुलांना सांगितलं. त्याचप्रमाणे शाळेतील इतर शिक्षकांनी मुलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा सीईओ डॉक्टर मधुकर शिंगे, प्राचार्य एच एम पवार, कार्याध्यक्ष विठ्ठल गमरे, उपाध्यक्ष ऋषिकेश शिंगे, सचिव शोभा शिंगे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शुक्रवारी एकवीस डिसेंबर आणि बावीस डिसेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लवेल येथील Gyan Vikas Vidyamandir English medium high school आणि doctor M R Shinge junior college आंतरशालेय गणित प्रकृतीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लवेल येथील Gyan Vikas Vidyamandir English medium high school आणि doctor M R Shinge junior कॉलेजमध्ये आंतरशालेय गणित प्रतिकृतीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यासाठी ज्युनियर के जी ते ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि गणित या विषयामधील वेगवेगळ्या गणितीय संकल्पना, गणित मॉडेल्स, गणिताचा व्यवहारातील संबंधित चार्ट, सोप्या पद्धतीनं गणित शिकण्याची पद्धत, गणित पेटी अशा विविध प्रतिकृतींचे प्रदर्शन यावेळी भरवण्यात आले. या प्रदर्शनाचं उद्घाटन गावडे सर यांनी केले. तसेच संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा सीईओ डॉक्टर मधुकर शिंगे आणि शाळेचे मुख्याध्यापक एच एम पवार या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक यांनी जीवनातील गणिताचे महत्त्व मुलांना सांगितले. त्याचप्रमाणे शाळेतील इतर शिक्षकांनी मुलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा सीईओ डॉक्टर मधुकर शिंगे, प्राचार्य एच एम पवार, कार्याध्यक्ष विठ्ठल गमरे, उपाध्यक्ष ऋषिकेश शिंगे, सचिव शोभा शिंगे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील सह्याद्री शिक्षण संस्थेचे ह भ प आबा सावंत माध्यमिक विद्यालय तोंडली पिलवली विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन प्रसंगी विद्यालयाचे स्कूल कमिटीचे चेअरमन दीपक सावंत, सदस्य मुरलीधर सावंत, रघुनाथ सावंत, अनंत पवार तसेच दत्ताराम सावंत उपस्थित होते. शालेय क्रीडा प्रकारामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, रिले शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर धावणे, गोळाफेक, थाळीफेक आदी खेळांचे आयोजन करण्यात आले.
सर्व स्पर्धेतील विजेता खेळाडूंचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहाय्यक शिक्षक हेमंत पाखळे यांनी सर्व नियोजन केले. तसेच मुख्याध्यापक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षिका पाखळे मॅडम तसेच कर्मचारी कोकमकर आणि गुरव यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. रायगड जिल्ह्यातील बेणसे येथे यंदाही हजरत शेख अली शाहबाबा उर्स संपन्न झाला. यानिमित्त सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रबोधन वैचारिक मनोरंजनपर आयोजित कव्वालीत अयोध्या युपीचे सुप्रसिद्ध कव्वाल शाकिब अली साबरी यांनी देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. सुमधुर आवाजात गायलेल्या कव्वालीनं सारेच मंत्रमुग्ध झाले. बेणसे गावाने नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्श दाखवून दिलाय, त्याचाच प्रत्यय उर्स निमित्त आयोजित प्रत्येक कार्यक्रमात दिसून आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, नामवंत उद्योजक ज्येष्ठ समाजसेवक नझीमभाई नालखंडे, पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, अध्यक्ष अझीम बेणसेकर, उपाध्यक्ष मुजीब मोमीन, सेक्रेटरी राहिल मांढरे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
है इधर गरीब खड़े हैं, उधर गरीब नवाज। जिंदगी में जिंदगी में मेरी ऐसा, जिंदगी में मेरी ऐसा नहीं होने देंगे। जिंदगी में मेरी ऐसा नहीं होने देंगे। जिंदगी में मेरी ऐसा नहीं होने देंगे। मेरी ऐसा नहीं होने देंगे।
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.